नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. काल रात्री आपल्याला व्लॉग एंड करताना आला, कारण की प्रवासामध्ये काल खूप थकलेलो, त्यामुळे तुम्हाला जी डान्सची व्हिडिओ दाखवायची होती ती राहूनच गेली, पण त्याची कमी मी आज भरून काढेन. आणि अजून एक गुड न्यूज की आपला भाऊ आलेला आहे मुंबईवरून आज, अथर्व, पण खूप थकलेला आहे, तो झोपलेला आहे आता.
काय सकाळी सकाळी व्हिडिओ?
अरे सॉरी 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 sorry, झोप आले का अथर्व तुला? अच्छा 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 अच्छा. सो आजचा मित्रांनो डे शेड्यूल असा आहे की आज हा वौसा आहे. सो आपल्याला पहिलं देव करायचं आहे घरातलं, त्याच्यानंतर वौसाची तयारी करून आपल्याला जायचं आत्याच्या घरी आणि मामाच्या गावी जायचं आहे. सो आपण मित्राच्या बाईक घेतलेली आहे,
छक्का, हेलिकॉप्टर, एक मिनिट, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
नुसती ॲक्टिंग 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 कुठून कुठून भरलेली आहे.
Hello guys,
से बिल्लू बाय बाय कर. सो मित्रांनो stay tune and enjoy the vlog.
bye दाखव ना. Bye bye bye.
Say something else.
काय बोलू? I like video.
You like my videos?
मला व्हिडिओ आवडतं बनवाय.
हाय.
आणि आपली आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि सकाळ सकाळ एकदम फ्रेश पाण्याचा चहा बनवलेला आहे, कारण की आपल्याला देव करायचा आहे. तो फ्रेश पाण्याचा चहाच लागतो. चहा पिऊन झाल्याच्या नंतर आपण जाणार आहोत. कोणती पानं आणायला जाणार आहोत?
कुड्याचे पाणी.
कुड्याची पानं आणायला जाणार, जी देवासाठी लागतात पूजेसाठी.
नंतर नंतर फ्रेश पाणी जावं लागेल आपल्याला.
आणि परत पाणी आणायला जावं लागेल. आणि 2 दिवसांनी अण्णा आलेले आहेत, थोडे लेट आलेले आहेत पण आलेले आहेत.
बाप्पाच्या आणि गौरी मातेच्या पाया पडायला आणि बाबांना बघायला आलोय. गवती चाय स्पेशल.
स्पेशल गवती चहा. काकी इकडे मदत करते अंकिताला, सुप भरायला मदत करते. काय देऊ? आणि विश्वांक आणि मी चाललो आहे पाणी आणायला, हापसीवरती चाललो आहे, कारण की पूजेसाठी एकदम फ्रेश पाणी लागतं. तुला पण कुठे चाललो आहे? कुठे चाललो आहे? कोण आहे तो? कोण आहे तो?
हा येस, हक कर, हक कर पप्पाला, हक कर पप्पाला, हक कर. चकोली बजी बजी. चला, कळशी भरून आपली झालेली आहे.
हे बाबूला तुझा ब्लॉग
अण्णाने घासलेली आहे बोलतो भांडी आई.
लागलं नाही रे मला. काय तुझी नुसती वळवळ उचलून घेतलंय ना आता.
हे मी आता काही दिवसापासून ना लगेच लगेच म्हणजे थोड्या थोड्या अंतराने काढायला लागलं, म्हणजे देव करायला. माझ्या सगळ्या आमच्या सगळ्या पिढी, आमच्या खानदानातील सगळ्या लोकांना सुखाची ठेवा माऊली. आमच्याकडून काय चूक भूल झाली असेल तर क्षमा असावी माऊली, तर क्षमा करा माऊली. हे पाय आपण.
ॲक्च्युली हे देव आपल्या भावकीचे देव आहेत, पवार भावकीचे,
आमच्या घराण्याचं
आमच्या घराण्याचे देव आहेत, कुलदैवत.
कुलदैवत. बघ पापाकडे बघ.
टकलू इकडे बघ, हे वांगा बघ.
अरे एवढा पाणी घेऊन आला तू, एवढा पाणी आणलं, एवढं पाणी आणलं.
आणि मित्रांनो, आपली पूजा ही पूर्ण संपूर्ण संपन्न झालेली आहे. नैवेद्य वगैरे दिलेला आहे. थोडं अण्णांनी मला मदत केलेली आहे. म्हणजे अंकिता चाललेली आहे, वौसा घेऊन गौरी पूजायला चाललेली आहे. खूप छान दिसत आहे.
खाली वा, खाली वा, खाली वा. पुढे यायचं आता. आपलं अंकिताचं वौसून झालेलं आहे. सो आता आपण चाललोय. पडणार आहे अंकू, जरा पकड, मागे पकड. आणि आपण हे वाण देतोय, काकी काकांना वाण देतो दुसरं.
आधी पहिला दिलेला आहे का? आयुष्यमान भव, सदा सुखी राहा. तुमचं आयुष्य फुलू दे, संसार फुलू दे. कोणाचं पाय पड, चल पाय पड. आयुष्यमान भव, सदा सुखी राहा.
तू पण आईचे पाय पड. आईचे पाय पड, आईचे पाय पड.
सोना, चल पाय पड, चल.
अरे बाबा रे बाबा.
चल, माझं बाकी आहे. बेटा, मोठा हो, 100 वर्ष जीवो बेटा. जीवो हजारो साल.
काय करतो?
सोना, ये क्या है?
चल क्या रहा है?
वौसून वगैरे झालेलं आहे मित्रांनो, आता जेवायला बसतोय आपण. जेवायला आपल्याला पोळ्या आणि बिरड्याची भाजी बनवली आहे.
आणि आपण जेवून परत आपल्याला निघायचं आहे. आत्याच्या गावी जायचं आहे आणि मामाच्या गावी जायचं आपल्याला. आपण चाललो आहे मामाच्या गावी चाललो आहे वांजूला. आणखी त्याने सूप घेतलेले आहेत आणि पिल्लू पण आहे आपल्या सोबतीला. हाय कर पिल्लू, हाय कर, हाय कर.
हाय कर.
चलो बाय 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 बाय. आता आपण वौसा द्यायला चाललोय, ताईकडे चाललोय वौसा द्यायला. पिल्लू मी अंकिता.
सगळे बाबा बाबा एकदाच बाबा
हां
ब्लॉग मध्ये येणार आहे.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ फोटो नाही.
फोटो नाही, फक्त व्हिडिओ.
काढू व्हिडिओ.
तू दे तिला आयत्या.
तो वाईस खेळेल तरी बाबू दे.
ठीक आहे. आणि मित्रांनो आपला वौसा झालेला आहे. दोन सूपं द्यायची होती, ते आपण दिलेली आहेत. पण बाईकवर चालवता चालवता ॲक्च्युली एक पिशवी पडली. सो अंकिता गेलेली आहे परत आणायला मागे. व्ह्यू बघू शकता मित्रांनो तुम्ही. घेतली.
चल.
आणि आता आपण चाललोय, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे रात्रीचं. आणि आता आपण चाललोय <laughs> डान्स करायला चाललोय, बाला डान्स करायला चाललोय, जी आपली संस्कृती आहे ते.
खेकड्यांना डान्स करायचा बघूया आणि आम्ही आमची संस्कृती दाखवू आम्ही.
आणि सोबत आपण अण्णांना घेऊन चाललोय.
चल बोल. हे खूप तरबेज आहेत काका आमचे डान्स मध्ये.
आणि मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहोत. रात्रीचे 3 वाजलेले आहेत. खूप नाचलो, तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल. घरी आलेलो, खूप थकलेलो आहोत. उद्याला विसर्जनाचा दिवस आहे, पाचवा दिवस आहे उद्याला गणपती बाप्पाचा आपल्या. सो उद्याला एक तुम्हाला नवीन एक अजून एक ब्लॉग बघायला मिळेल विसर्जनाचा, तो पण काहीतरी युनिक असेल. हा ब्लॉग आवडला तर नक्कीच ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर न्यू असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, take care.